मी यावर्षी माझ्या कपाशीला खत टाकत असताना त्याच्यामध्ये mycorrhiza आणि psb चा वापर केला. mycorrhiza आणि psb चा खतामध्ये वापर केल्यामुळं माझ्या खताची मात्रा माझ्या पिकाला शंभर टक्के लागली. त्याच्यामुळे सध्या जी क्वालिटी दिसते ती बाप क्वालिटी आहे, वाढही व्यवस्थित आहे, क्वालिटी चांगली आहे. त्याच्यामुळे शेजारी पाजारी काय म्हणायला लागलेत की तू आम्हाला एक सांगतो आणि करतो एक, परंतु मी त्यांना प्रामाणिकपणे सांगितले की मी खतामध्ये psb आणि mycorrhizaचाच वापर केलेला आहे, त्याच्यामुळे माझे खत माझ्या पिकाला शंभर टक्के लागले, त्याच्यामुळे माझी क्वालिटी चांगली दिसत आहे, तुमची क्वालिटी चांगली दिसत नाही, तुम्ही सुद्धा याचा वापर करू शकता. पण त्यांना असं वाटतं की हा वेगळंच काहीतरी सांगतो. तर mycorrhiza आणि psb काय आहे हे तुम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आता आधी आपण mycorrhiza बद्दल जाणून घेऊयात. तर mycorrhiza काय करतं, तर पोषक तत्वांचा पुरवठा याच्यामुळे होतो. म्हणजेच काय, वनस्पती असेल किंवा जे पीक आहे त्या पिकाच्या मुळाचा पृष्ठभागाचं क्षेत्रफळ वाढवतं, त्याच्यामुळे पोषक तत्व मोठ्या प्रमाणात घेतले जातात. आणि दुसरं म्हणजे अं, महत्वाचं म्हणजे जे स्फुरद आहे, फॉस्फरस आहे, याचा पुरवठा त्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होतो. आणि आपल्याला माहिती की स्फुरद हे आपल्याला त्या ठिकाणी पिकाला शक्ती देण्याचं काम करत असतं. नंतर mycorrhizaमुळे वनस्पती असेल किंवा पीक असेल, पिकामध्ये पाण्याची जी क्षमता असते ती सुधारते आणि पाण्याची धारण क्षमता सुधारल्यामुळं त्याच्यामुळं काय होतं आहे, तर जो ताण पडतो किंवा दुष्काळ पडतो किंवा दोन पावसामध्ये खंड पडतो, तर अशामध्ये जो ताण आहे तो ताण ते पीक सहन करतं. त्यानंतर माणसामध्ये किंवा पिकामध्ये काय महत्वाचं असेल तर ती रोगप्रतिकार क्षमता. ज्याची रोगप्रतिकार क्षमता चांगली असते तो चांगलं लाईफ जगू शकतो किंवा चांगलं उत्पादन देऊ शकतो. तर त्याच पद्धतीनं आपल्या बघितलं पहिले की मुळांचा पृष्ठभाग वाढवतं, जेणेकरून अन्नद्रव्याचं मोठ्या प्रमाणात शोषण होतं. त्याच्यानंतर स्फुरदचं शोषण होतं, आपण बघितलं, ज्याच्यामुळं झाडाला शक्ती धाड धष्टपुष्ट होतं. आणि त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे काय, रोगजनक बुरशी आणि जीवाणूंच्या संसर्गापासून आपल्या पिकाचं संरक्षण करतं. नंतर mycorrhiza सर्वात महत्वाचं काम काय करतं, तर आपल्या मातीची जलधारण क्षमता वाढवतं, तिची सुपीकता त्याच्यामुळे साहजिकच वाढते आणि मातीची सुपीकता वाढली म्हणजेच आपल्या पिकाला जास्त उत्पादन आपल्याला मिळतं. mycorrhizaमुळे आपलं जे पीक आहे, मग ते कपाशी असेल किंवा इतर पीक असेल, ते पीक तग धरून उभं राहू शकतं, पाण्याचा ताण सहन करू शकतं आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे प्रतिकूल परिस्थितीमध्ये जगण्याची शक्यता वाढवतं, जसं की कमी प्रकाश, जास्त क्षारता किंवा जड धातू असलेली माती. त्याच्यानंतर वनस्पतीची वाढ, mycorrhiza वनस्पतीच्या वाढीसाठी आणि विकासासाठी आवश्यक हार्मोन्स, ज्याला आपण संप्रेरके म्हणतो, त्या संप्रेरकांची निर्मिती करतं, त्यामुळे उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होते. शेवटी काय तर mycorrhiza म्हणजे काय, प्रतिकूल परिस्थिती, हलकी मध्यम भारी तिन्ही आकारात जमीन, परंतु ती सुपीक नसेल तर तिला सुपीक करणं आणि एकंदर तुमच्या मातीची धारण क्षमता, जलधारण क्षमता किंवा तुमच्या मातीची सुपीकता ही वाढवून तुमच्या पिकाला चांगलं उत्पादन देण्यास प्रवृत्त करते. त्याचं नाव म्हणजे mycorrhiza. आणि हेच mycorrhiza मी माझं खत टाकताना खतामध्ये मिसळून वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण जाणून घेऊ psb. psb म्हणजे काय, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, म्हणजेच काय, स्फुरद विरघळणारे जीवाणू. म्हणजेच काय, तुमच्या शेतीमध्ये <coughs> मोठ्या प्रमाणात तुम्ही खत टाकता, ते खत तसंच राहतं, पण त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात स्फुरद असतं. तर मग ते स्फुरद न विरघळल्यामुळं तुमच्या पिकाला लागतच नाही, मग तुमचा खर्च वाया जातो आणि ते तुमच्या शेतात तसंच पडून असतं, तुमच्या पिकाला लागत नाही, त्यामुळे तुमच्या उत्पादनात सुद्धा वाढ होत नाही. परंतु हे जे psb आहे, फॉस्फेट सोल्युबलायझिंग बॅक्टेरिया, हे जर तुम्ही तुमच्या खतामध्ये मिसळून टाकलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये तुमच्या पिकाला खताची मात्रा पोहोचते आणि साहजिकच आहे पीक हे डेरेदार बनतं, पीक हे शक्तिशाली बनतं, जेणेकरून मग तुमचं कापूस असेल तर बोंड्या चांगल्या सशक्त होतात, तुमचं सोयाबीन असेल, तुमचे इतर पिकं असतील तर त्याच्या शेंगा किंवा फळं असतील हे मजबूत होतात. psb phosphate solubilising bacteria, स्फुरद विरघळणारे जीवाणू, हे काय रासायनिक खत नाहीये, हे आपलं जैविक आहे आणि हे जैविक असल्यामुळं आपण कमी प्रमाणात रासायनिक खत वापरून आपलं चांगलं उत्पादन घेऊ शकतो. म्हणजेच काय, याच्यामुळे पर्यावरणाचा ऱ्हास होत नाही. आता सगळ्यात महत्वाचं काय होत असेल तर तुम्हाला खत कमी लागतं, कारण की तुमचं कमी खत हे शंभर टक्के या psb मुळे लागतं. त्याच्यानंतर खत कमी लागतं म्हणजे काय, तुमचा खर्च कमी होतो आणि खर्च कमी झाला म्हणजे काय की तुमचा उत्पादन खर्च कमी होतो, उत्पन्नामध्ये तुमच्या वाढ होते आणि तुम्ही पर्यावरण सुद्धा वाचवता, तुमची माती सुद्धा वाचवण्याचा तुम्हाला त्या ठिकाणी हे होत आहे. त्याच्यानंतरचं काय आहे की psb जीवाणू मातीमध्ये सेंद्रिय ऍसिड आणि एन्झाईम तयार करून ज्यामुळं मातीची गुणवत्ता ते सुधरवतात. त्याच्यानंतर विविध पिकांसाठी ते उपयुक्त आहेत, त्यामुळं कडधान्य असतील, तृणधान्य असतील, इतर सर्वच पिकांसाठी psb खत हे महत्वाचं आहे, कारण की ते स्फुरद तुमच्या पिकाला मोठ्या प्रमाणामध्ये मिळवून देण्यासाठी मदत करतं. मग त्याच्यामुळे स्फुरदमध्ये तुमच्या शेंगा भरणं, तुमचे फळं भरणं आणि त्याचा टपोरा दाणा होणं, त्याचा आकार मोठा होणं आणि मग तुमचं वजन जास्त भरणं आणि वजन जास्त भरणं म्हणजे तुमच्या उत्पादनामध्ये वाढ होणं, असं हे psb आहे. मी तुम्हाला रिझल्ट दाखवतो की माझ्या शेतातली कपाशी तुम्ही स्क्रीनवर बघता आहात. आता मी तो कॅमेरा शेजारच्या शेतामध्ये त्या ठिकाणी घेतो आहे, तर त्या ठिकाणी तुम्ही दोन्हीची क्वालिटी बघू शकता, दोन्हीची वाढ बघू शकता. फक्त योग्य वेळी योग्य नियोजन केलं आणि psb आणि mycorrhiza चा खतामध्ये वापर केला आणि तोच डोस टाकला, त्याच्यामुळे शंभर टक्के आपली खतं लागली आणि त्याच्यामुळं हा फरक तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे, तो शंभर टक्के खरा आहे. तुमची फसवणूक करण्याचा कुठलाही हेतू नाही. आणि मी ज्याची तुम्हाला माहिती सांगतोय, जे mycorrhiza असेल किंवा psb असेल, हे कुठं मिळतं ते जवळच्या कृषी केंद्रामध्ये तुम्हाला मिळतं, तिथनं तुम्ही घेऊ शकता. डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन हे आपल्यासाठी हे घेऊन आलेलं आहे. त्यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवर दिसतो आहे. याचा वापर कसा करायचा, याचं प्रमाण किती वापरायचं आणि या संदर्भातलं संपूर्ण गायडन्स हे डेक्कन हार्वेस्ट सोल्युशन तुम्हाला देऊ शकतं. त्यांच्या दिलेल्या नंबरवर तुम्ही त्या ठिकाणी संपर्क करू शकता. सर्वात महत्वाचं म्हणजे हळदीचे फुटवे काढणे, त्यानंतर तुरीची उबळ थांबवणे, त्याचबरोबर तुमचं ऊस, सोयाबीन किंवा इतर जे पिकं आहेत त्या पिकांसाठी उपयुक्त आहे. म्हणून वाट कसली बघताय, दिलेल्या नंबरवर संपर्क करा किंवा जवळच्या कृषी केंद्रामध्ये मी स्क्रीनवर जे दाखवतोय ते mycorrhiza आणि psb तुम्ही खरेदी करू शकता आणि तुमचं खत जे आहे ते शंभर टक्के तुमच्या पिकाला लावून तुमच्या पिकाचं दर्जेदार उत्पादन तुम्ही घेऊ शकता. माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असेल बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.